तुम्हाला माहिती आहे का, पुरुषांच्या तुलनेत महिलांना जास्त झोपेची आवश्यकता का असते? नमस्कार, मी डॉक्टर कोमल कदम. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, पुरुषांच्या तुलनेत महिलांना जास्त झोपेची आवश्यकता का असते. नंबर 1, हार्मोनल बदल. मासिक पाळी, गर्भधारणा, रजोनिवृत्ती यासारख्या वेगवेगळ्या टप्प्यात महिलांमध्ये हार्मोनल बदल होत असतात. या बदलांमुळे महिलांच्या झोपेवर परिणाम होतो. नंबर 2, मानसिक ताण. बऱ्याच महिलांना घर, ऑफिस, मुले अशा बऱ्याच जबाबदाऱ्या सांभाळाव्या लागतात. त्यामुळे त्यांना जास्त मानसिक ताण येतो. या ताणामुळे महिलांची झोप कमी होते आणि मग खूप चिडचिड होते. त्यामुळे विश्रांती घेणे खूप गरजेचे असते. नंबर 3, गर्भधारणा. गर्भधारणेवेळी महिलांच्या शरीरात अनेक बदल होतात, त्यामुळे त्यांना थकवा येतो. नंबर 4, संशोधनानुसार महिलांचे मेंदू पुरुषांपेक्षा जास्त सक्रिय असतो. त्यामुळे त्या कोणतीही गोष्ट फास्ट तर करतातच, पण एकाच वेळी भरपूर कामे महिला करू शकतात. अशा या मल्टीटास्किंगमुळे महिलांचा मेंदू लवकर थकतो. या सर्व कारणांमुळे महिलांना जास्त झोपेची गरज असते. त्यामुळे महिलांनी किमान रोज 8 तास झोप घेण्याची आवश्यकता आहे, कारण कमी झोपेमुळे वजन वाढण्याचा धोकाही वाढू शकतो.